सर्वांचं स्वागत करतो आहे Bhimkranti. आणि आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण साजरी करतो आहे. मी या जयंतीच्या पर्वावर आमचे काही अभ्यासक मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विचारतो आहे की सर, जय भीम.
जय सर, जय भीम.
आपलं नाव सांगा सर.
मी आनंद चंद्रभानजी भगत.
अरे भगत साहेब, माझ्या माहितीप्रमाणे आपण पोलीस डिपार्टमेंटला राहून अतिशय अ, समाजासाठी योग्य सेवा केलेली आहे आणि आज या सोहळ्यामध्ये, आज या आनंदाच्या वातावरणामध्ये आपण भीम जयंतीबद्दल आपल्या अनुयायांना काय संदेश देणार आहात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक युगपुरुष, त्या महामानवांनी दीन दुबळ्या समाजासाठी जे पूर्ण जीवन आपलं अर्पित केलं, आज संपूर्ण जग त्यांचं वंदन करत आहे आणि बाबासाहेबांना अभिवादन करत आहे.
हो, अच्छा. आणि हे बाबासाहेबांना आपण आपल्या विचारातून अभिवादन करत आहे. या बुक स्टॉलवर आपण बाबासाहेबांचे बॅनर घेऊन एक बाबासाहेबांचा चांगला संदेश आपल्या अनुयायापर्यंत आपण पोहोचत आहे. जय सर, आपण या माझ्या युग क्रांती चॅनलमध्ये आपण हे दिल्याबद्दल, प्रतिक्रिया दिल्याबद्दल जय भीम. सर, आपले खूप खूप जय भीम. या ठिकाणी आपला स्टॉल दिसतो आहे. हा स्टॉल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी लावत आहे. काय प्रतिसाद भेटतोय भीमा अनुयायांचा आपला?
बाबासाहेब
हो
चांगल्या चांगल्या लायब्ररीच्या पुस्तक वाचताना त्या अशा अनेक नवीन रेटमध्ये अशा त्या पोस्टची जास्तीत जास्त मागणी आहे,
हो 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 हो. अच्छा, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आणि महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांच्या फोटोला अतिशय खूप मागणी आहे.
सर्वात जास्त मागणी.
हा, आणि सर्व ग्रामीण भागातून लोक येणार आहेत, ते पण सुद्धा बाबासाहेबांचे आणि बुद्धांचे फोटो घेऊन जातात आणि बाबासाहेबांना नमन करून आपली जयंती साजरी करतात. खूप धन्यवाद आपण चांगली माहिती दिल्याबद्दल.
सही सही.
काय जय भीम. किती वर्षापासून तुम्ही स्टॉल लावता इथे?
आमचं सात सात आठ वर्ष झाले, सात वर्ष झाले.
अच्छा, हो का? आणि चांगला प्रतिसाद भेटतो आहे.
हो, खूप छान प्रतिसाद मिळतो.
अच्छा, बरं, तुम्हाला महिलांचा जास्त प्रतिसाद भेटतो की पुरुषांचा भेटतो आहे?
आम्हाला महिलांचा पण मिळतो, पुरुषांचा पण मिळतो, समान.
अच्छा, हो का?
हा, समान.
अच्छा अच्छा अच्छा, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. प्रतिक्रिया विचारतो आहे की यामागचा उद्देश काय आहे.
ताई जय भीम. सर, आपण हे रक्तदान शिबिर या ठिकाणी लावलेलं आहे, तर कसा प्रतिसाद भेटतो आहे? दरवर्षीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी प्रतिसाद भेटतो आहे. आणि आपण पाहताय की आमचे भीम अनुयायी रक्तदान करत आहेत, त्यांचे रक्तदान आमचा स्टॉप घेत आहे आणि सर्वसामान्य माणसांना हे रक्त किती उपयोगी पडतंय या यामधून आपला स्पष्ट कल्पना येत आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता माझ्या माहितीप्रमाणे खरोखर रक्तदान आणि पुस्तकाचं दान देऊन जर आपण आपले विचार प्रकट केले, आपलं कार्य जर पार केलं तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंती साजरी केल्यासारखं होईल. सर जय भीम, तुम्ही रक्तदान करत आहात, रक्तदान करताना तुम्हाला कसं वाटतो आहे? एकदम छान वाटत आहे, म्हणजे एक आनंद आपल्या जीवनामध्ये घडतो आहे आणि तुम्हाला पण एक असं वाटतंय की मी आनंद देत हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त. या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायक, ज्यांच्या गायनातून वीस पंचवीस वर्षापासून ते समाजाची सेवा करतात आणि या समाजसेवेमधून एक यवतमाळच्या इतिहासामध्ये जे नाव गाजलेलं आहे ते नाव म्हणजे आमचे रमेश बाबू वाघमारे हे या ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता आलेले आहे. मी त्यांना बोलतो आहे की सर जय भीम,
जय हिंद, जय हिंद.
आपण गीताच्या माध्यमातून आंबेडकरी चळवळ हे सर्वसामान्यपर्यंत पोहोचत आहे, तुम्हाला काय वाटत आहे?
मला फार भरून येते, आनंदाने माझं मन भरून येते की बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी बरोबर वेळानं का होईना
ठोकर राजू मामा ठोकर.
हो,
तरी इतिहास वाचायला लागले आणि इतिहास वाचून जो माणुसकीचा जो लढा आहे, आपल्या अस्मितेचा जो लढा आहे, या चौदा एप्रिलच्या या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते की बाबासाहेबाचा समाज जो आहे, समाज म्हणजे बाबासाहेबाचा आहे, शोषित पीडित समाज हा आता वाचायला लागला आहे आणि वाचून तो आता बोलायला लागला आहे, बोलून चालायला लागला आहे.
बरोबर आहे, बिलकुल बिलकुल बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि असं बाबासाहेबाचं एक आगळं वेगळं जे व्यक्तिमत्व होतं ते चौदा एप्रिलला दिसून येते. म्हणून म्हणायचं आहे की तुझ्या जन्माने खुशी फार झाली, ह्या मनाला दसरा दिवाळी, अरे आमच्या जीवनाचा सूर्य उगवला चौदा एप्रिलच्या मंगल सकाळी,
वा वा, क्या बात है, बरोबर, क्या बात है, क्या बात है,
क्या बात.
चौदा एप्रिलच्या मंगल सकाळी, चौदा एप्रिलच्या मंगल.
क्या बात है. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही चौदा एप्रिल म्हणजे हा प्रज्ञा सूर्य, हा ज्ञान सूर्य आज या ठिकाणी उगवलेला आहे आणि या ज्ञान सूर्याला तुम्ही आपल्या काव्यात्मक दृष्टिकोनातून जयंती साजरी केली आहे, आपले विचार प्रकट केले आहे. Bhimkranti या युट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आणि सोबत अभिनंदन सुद्धा.
धन्यवाद, धन्यवाद गजबे साहेब, धन्यवाद.
सर्व बौद्ध उपासक उपासिकांना या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना खूप असा आनंद होत आहे. या ठिकाणी खूप मान्यवरांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. या प्रतिक्रियासोबत Bhimkranti हे यूट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करण्याकरिता हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आपण सबस्क्राईब करावा. सर्वांना जय भीम. इथेच थांबतो. जय भीम.